हाय, हॅलो, नमस्कार. अ, मी अभिनेता गौरव मोरे. अ, येत्या पंचवीस नोव्हेंबर रोजी, पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अ, संविधान सन्मान महासभा अ, आयोजित करण्यात आलेली आहे आणि आपल्या सगळ्यांना अ, ह्या दिवशी अ, संबोधणार आहेत, अ, मार्गदर्शन करणार आहेत आपल्या सगळ्यांचे लाडके आणि अ, भारतीय राज्यघटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू अ, आदरणीय वंदनीय अ, प्रकाश आंबेडकर साहेब. तर अ, मी सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळे भारतीय आहोत. आपण सगळ्यांनी एक होऊन अ, जास्तीत जास्त संख्येने अ, ह्या अ, महासभेत अ, सहभागी व्हावं ही मी प्रत्येकाला विनंती करतो. अ, आपल्या संविधानाचं एक पहिलं वाक्य आहे, "We the people of India", आम्ही भारताचे लोक. आणि आपल्याला संविधानाने सगळ्यांना अधिकार दिलेले आहेत, सगळ्यांना स्वातंत्र्य दिलेले आहे आणि त्याच्याच सन्मानार्थ एक अ, अ, सभा, महासभा अ, आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या वतीने घेण्यात येणार आहे. तर आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने ह्या अ, महासभेला उपस्थिती दर्शवावी. स्थळ आहे छत्रपती शिवाजी महाराज पार्क, दादर. धन्यवाद.